वही स्वाद है भैया के हाथ।
हाँ.
इसीलिए तो भैया को बोलता बनाने के लिए।
हाँ ना.
क्या करूँ?
तुमको खाने के लिए ऐसे पूछ रहा है क्या करूँ, जैसे मैं देती ही नहीं तुमको, गाँव जाता है तभी. चल झूठे. तुझा प्रवास कसा झाला रे शिर्डी बिर्डीचा? पोरा माझा स्पोर्ट बाईक घेऊन गेलता. हा, फोड तू, फोड बॅग, फोड <laughs> फोड बॅग.
नीचे आके।
आता इथून एक 2-3 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे, त्याच्यावर चला चालतच जाऊयात आपण मस्त. म्हणजे कॅमेरा पकडला दुसऱ्या हातात, त्याच्यामुळे मी एकदम जवळच्या दिसता तुम्हाला. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, श्री गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 15 नोव्हेंबर आणि आज वार आहे शनिवार आणि आज छान अशी उत्पत्ती एकादशी आहे, म्हणजेच आळंदीची यात्रा. तर तुम्हा सर्वांना आळंदीच्या यात्रेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, एक 4-5 दिवसाच्या नंतर तुमच्या भेटीला छान असा ब्लॉग आलेला आहे. तुम्ही हा 15 तारखेचा व्हिडिओ 16 तारखेला पाहताय. तर छान अशी मी आपल्या व्हिडिओला दुपारी सुरुवात केलेली आहे. आता दुपारचं एक 1:15 वाजलेला आहे आणि तेव्हा मी आपल्या ब्लॉगला छान अशी सुरुवात केलेली आहे, कारण की सकाळपासून माझी कामावरण्याची घाई होती नुसती. आणि तुम्हाला एक 4-5 दिवस व्हिडिओ का नाही आले ते पण सांगते. तर मला बरं वाटत नव्हतं, सर्दी खोकला ताप येत होता त्याच्यामुळे. तर आत्ता पण थोडीशी सर्दी आहे ते पण चला बरं ब्लॉग बनवते आणि तो तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि मी जेव्हा मागचा व्हिडिओ टाकलेला, एक 4-5 दिवसापूर्वी एक मी व्हिडिओ टाकलेला, तर त्या व्हिडिओवरती एका ताईंची कॉमेंट होती की ताई तुला थायरॉईडचा आजार आहे का, तो बरा झाला आहे की अजून आहे आणि तू गोळ्या घेते की नाही ते पण ब्लॉगमध्ये सांग. तर ताई मला थायरॉईडचा आजार आहे आणि एक 7-8 वर्ष झाली, एक 8 वर्ष जास्त झाली मला थायरॉईडचा आजार आहे आणि तो काय बरा झालेला नाही. आणि मी त्या आजारावरती गोळ्या घेते. एक सकाळी माझी एक गोळी असते आणि एक रात्री गोळी असते. तर तुम्हाला पुढे जाऊन ते गोळ्या पण दाखवेन. माझ्या थायरॉईडवरती मला एक 125 mgची गोळी सुरू आहे. सकाळी मी 100 mgची गोळी घेते आणि मी रात्री एक 25 mgची गोळी घेते. अशी मला टोटल 125 mgची गोळी थायरॉईडच्या आजारावरती सुरू आहे. तर चला त्या गोळ्या पण मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवते ब्लॉगमध्ये. तर आता जेवण वगैरे मी सगळं बनवून घेते. वेळेला आता चिन्मयांनी हेच आहेत, तर रात्रीच्या भाकऱ्या आहेत. तर एक बोलले ठीक आहे मग काहीतरी गाठ्यांची वगैरे भाजी बनवून दे. तर मग आता गाठ्यांची छान अशी भाजी बनवलेली आहे. मी मोनिश एक 3-4 दिवस फिरायला गेला होता त्र्यंबकेश्वर, शिर्डी वगैरे, त्याच्या मित्रांसोबत तो गेला होता. तर रात्री तो घरी आला. चला छान असं आता ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे आणि बघूयात आता आजच्या दिवसभरामध्ये तुमच्यासोबत मला काय काय शेअर करता येईल, तर मी ते नक्कीच शेअर करेन. तर सगळ्यांनी आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. यांना आधी जेवायला देते, कारण की 1:15 वाजला, तर चिन्मय पण येईल कामावरून जेवायला. हे जेवायला मग त्यांना जेवायला देते. आणि माझा तर उपवास आहे. मी आता बघू केळ्या वगैरे यांनी हाणून दिल्यात. मी केळा दूध काहीतरी आता करून पिते. मला सर्दी आहे ना, त्याच्यामुळे थोडी भीती वाटते केळी वगैरे खायला, पण मला आता तेलकट वस्तू काही आवडत नाही. तर बरं मस्त बनाना शेक वगैरे बनवून पिये. ओके, सो चलो आता.
चला, ही पोरा ऑर्डर करतात, लई गायब असतात आणि यांचं पार्सल मला आणायला रस्त्यावर जावं लागते. आवरा वजन पार्सल काय मागवले काय माहिती मोनिशने. मोनिश गेलाय कामावर. तो आला की त्याचा बॉक्स ओपन करेल, त्याची काहीतरी ऑर्डर आहे ती. बघू, तो कामावरून आल्यावर आपल्याला समजेल बॉक्समध्ये काय ऑर्डर केलं आहे त्याने ते. ओके, चला आता चिन्मयला देते जेवायला. चिन्मय आता जेवायला आलाय.
A few moments later.
चला, आता इथे आली आहे मी मस्त मोबाईल बनवायला. माझ्या मोबाईलचं पूर्ण <laughs> दोन भाग झालेले, ते दादांकडे दिले आता बनवायला. दादा देत आहेत बनवून आता. हा मंडळी, असा घमघमाट सुटलाय ना इथं, उपास सुटाल. चला जाऊयात आता पटकन. हॉटेलमध्ये आली आहे चिन्मयला नाश्ता घ्यायला. वडापाव, समोसा स्वतः पण घेतलेले आहेत. मंडळी, आता निघाले मी चालत. आता इथून एक 2-3 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे, त्याच्यावर चला चालतच जाऊयात आपण मस्त. म्हणजे कॅमेरा पकडला दुसऱ्या हातात, त्याच्यामुळे मी एकदम जवळच्या दिसता तुम्हाला. मंडळी, रोज संध्याकाळी 6, 6:30, 7 वाजले ना की हा मला भेटायला येतो. म्हणजे त्याचा खाऊ खायचा टाईम झालेला असतो आणि त्यावेळेला त्याला बरोबर खाऊ भेटतं, म्हणून तो रोज इथे येतो मला शोधत शोधत. आता हेच नाही, मी आता माझं काम संपलं ना, बंद केलं ना प्लॅन की मी दुकानावर जाते, कारण की लक्की सोनू माझी वाट बघत असतो. मग त्यांना खाऊ घेऊन जाण्यासाठी मी दुकानावर जाते, तर मग तिथे अजून माझे मित्र माझी वाट बघत असतात याच्यासारखे. खाऊ दिल्याशिवाय सोडतच नाही. आणि त्याच्यातून एक असं आहे ना की त्याला खाऊ नाही पाहिजे असतं, त्याला माझ्यासोबत खेळायचं असतं, असं आहे. <laughs> चला, तो असो, याचं खाऊ खाऊन झालेलं आहे बघा, तरी पण जात नाही. बाबू आता जा, मम्मी शोधत असेल तुला, जा, मम्मी वाट बघत असेल, जा लवकर. तुझी मम्मा कुठे आहे? मम्मा कुठे आहे तुझी? काय रे, काय पांडू बाबू, तू घरी जा, जा घरी. काय मोबाईलमध्ये घुसताय आता वेडू बाबू? अरे वेडू बाबू, तुझं काय नाव ठेवायचं रे वेडू बाबू? मंडळी, हे बघा इथे लॉलीपॉप बनवले आहेत. हे लॉलीपॉप आहेत 1.5 किलोचे. तर हे कशासाठी बनवले आहेत आणि कोणासाठी बनवले आहेत ते तुम्हाला आता जाऊन पुढे सांगते मी. हे बघा, जे काय लॉलीपॉप बनवायला घेतलेत ना ते शुभमचे आहेत. शुभमने ऑर्डर दिलेली लॉलीपॉप बनवा म्हणून.
हाँ,
शुभम झाले गावाला. ए शुभम, 1.5 किलो लॉलीपॉप लेके जाएगा, हाँ, और खाएगा.
पूरी टीम को दिखाओ
<laughs> यो बघा, यो कसा उतारा भरलाय.
हेलो, ऐसे कैसे
काय रे, एकदम झटक्यावर झटकं नुसतं काय, डायरेक्ट बॉम्ब फोडतो तू. जा जाते नाही चिन्मय, तू बॉम्ब आहे आणि मम्मी आगीचा गोळा आहे, म्हणजे दोघं एकदम मॅच बरोबर झाले नाही का?
शेजवान चटनी लेके जाओ.
हा शुभम, शेजवान चटणी घेऊन जा.
अरे बाबा, मेरे एक बार शेजवान चटनी लिया था चीनू ने, मेरे प्रॉब्लम इतना है ना, चटनी थोड़ा भी नहीं खा सकता.
<laughs> आगवण लागते का याला? करणार आहे ओपनिंग. भाऊचं पार्सल काय बघ ना, तो सकाळी आलाय पार्सल, दुपारी आला. अरे.
बाबा बाबा, कसा ओपनिंग केला बा पार्सल? हा, झाली ओपनिंग. काय डॅमेज वगैरे असेल कोण घेईल रिटर्न सर?
Hello guys.
यो ना डायरेक्ट यो मला वाटतं तू साऊथचं जे फिल्म चालतात ना शूटिंगचं, तयात जा, तुझ्यासाठी ते बरोबर आहे, सुटेबल. मार धाड दिसता, फटाफट फटाफट सगळं काम. हे बघा, मस्त मोनिशने बॅग ऑर्डर केलेली. काय चाललंय, काय चाललंय, काय तुझं काय चाललंय? <laughs> कुठं चालली, कुठं चालली? <laughs> अरे ते हलकी केवढी आहे पण ना. चला, आता शुभम चाललाय गावाला. शुभम कधी जाणार आहे? उद्या सकाळी ना?
7 बजे.
गाडी किती वाजता आहे?
7 बजे.
7 बजे तो जल्दी निकलना पड़ेगा तुमको ये ऐसे. आणि शुभमला पाहिजे होते लॉलीपॉप, तर शुभम लॉलीपॉप घेऊन आला 1.5 किलो. आणि मग त्यांना बोलली त्यांना बनवून द्या, कारण की यांना लॉलीपॉप खूप भारी बनवता येतं. मी होती प्लांटवर, कल्याणवरून आले आणि मग डायरेक्ट प्लांटवर गेली. तर मग आता घेतलं बनवायला शुभमला लॉलीपॉप द्यायला. तुझं काय चाललंय? बॅग त्याच्या तू मोडून मोडून ठेवली म्हणजे बॅग.
इसको आगे वो मोड़ेगा.
हा ना.
अरे बंद कैसे होता है?
बॅग मोनिशने ऑर्डर केली आहे, कुठून गेले काय माहिती, पण त्याचा पार्सल आला, तो आम्हीच ओपन केला. मोनिश आता कामावरून आलाय आणि झोपलाय. कोणची बॅग आहे बोलते तू? यो आवर अक्कल माझ्या पोऱ्या ना. कामावरच्या आल्यावर याला सांगते, अरे बाबा कपडे चेंज कर, कपडे चेंज कर, बरं कपडे चेंज कर. ते सांगते मला जाम ड्रेस दिलेत बोलते कंपनीतून, मग काय करू बोलते त्यांचा. अय्यो, झोपायच्या वेळेला काढते.
अरे कंपनी ने दिया है तो क्या?
आणि शुभम आलाय. शुभम आता चाललाय गावाला ना उद्या सकाळी लवकर, तर त्याला लॉलीपॉप पाहिजे होते ना, तर मग तो लॉलीपॉप म्हणजे चिकन घेऊन आलेला. मग आता ह्यांनी त्याला बनवून दिले लॉलीपॉप. झाल्यात रेडी, थोडेसे व्हायचे बाकी आहेत म्हणून. हा, फोड तू, फोड बॅग, फोड <laughs> फोड बॅग.
नीचे आके.
याला एक कंची वस्तू टिकळ नाही, दोघं भाऊ सारखंच आहे. ठेवते का ते पॅक करून तिला? भाऊ मारेल तुला जाम. ए, ओपन कोणी केले?
तुम्हीच सांगितलं ओपन.
हा, मग मी सांगितलं, मग आता पॅक करायला पण मी सांगते तुला, कर पॅक आता. आणि इथे शुभम आणि इथे शुभमचा मित्र पण आलाय. हे तुमचंच गावाला आहे का रे शुभम? हा, शुभम त्यांचा गाववाला युपीचा. आणि इथे शुभमचे लॉलीपॉप रेडी झाल्यात, हे बघा. आवर खायला हगवण बिगवण लागायचे बरी तुला बोल. ए, दूँ क्या तुमको खाने के लिए इधर डिश में? डिश में दूँ क्या तुमको ये खाने के लिए?
मोनू को बुलाओ.
<laughs> ये लाओ रे, मोनू को बुला. मोनू कब से बोलने लगा तू?
भाऊ को पहले बुलाओ.
हाँ, मोनू को बुलाओ. मंडळी, माझा उपवास आहे नाही, यांचा बघा काय चाललंय, लॉलीपॉप बिलीपॉप खाता नाही. ले लो.
के लिए बहुत लोग आए हैं.
<laughs> हो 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 भाई साहब, घे. आमच्या लक्कीला पण लॉलीपॉप सगळं आवडते. काय ना लकुली? चंपला बाबू, आता चंपला, बाय बाय. आता चंपला. बघा, तरी पण त्यांच्याकडे बघून ना बघतोय बघा. बाबू, खाल्लास तू? हलकटपणा नाही करायची लक्की. चापटा तुला मी आता. हलकटपणा करतोय तो नाही. एक कैसा हुआ है? नमक ज़्यादा पड़ा है क्या? नहीं ना? अच्छा, हे चूप झालं ना, पाणी आणून देस चिन्मय ना. क्या हुआ?
अभी भी वही स्वाद है भैया के हाथ.
हाँ.
इसीलिए तो भैया को बोलता बनाने के लिए.
हाँ ना.
<laughs> कहाँ साल में कब गाँव जाना पड़ता, तब बनाने के लिए देते हैं.
बराबर बराबर. और मुस्कान नहीं है कि इधर नहीं?
लड्डू लाया हूँ.
अच्छा.
हो जाएगा अपने मामा को छोड़ने के लिए.
हा, ए मोनीची एंट्री झालेली आहे.
हाँ.
कपरा का बॉस कसे करले का तुम्ही? असं बघायचं नाही बाबू, दृष्ट लागेल त्यांच्याकडं. नाही बघायचं असा. जरा जरा ते तिकडचं पीस घेऊन ये, एक एक पीस घेऊन ये त्याला. नको रे, नको रे. तुझा प्रवास कसा झाला रे शिर्डी बिर्डीचा?
आपको बोला तो साथ चलने के लिए, तो नहीं बोल रहे.
पोरा माझा स्पोर्ट बाईक घेऊन गेलता.
पहले हाँ हाँ बोलते हैं, बाद में बोलते नहीं.
हे बघा, ह्यांनी मस्त भजी काढल्यात, कांदा भजी. हे घे घे बाबू, तुझ्यासाठी भजी काढल्यात पप्पानी.
बाबू उपवास है क्या?
मेरा उपवास है ना,
तो कुठे गेला माकडे?
इसलिए तो बोल रही हूँ. मेरा उपवास है, तुम लोग लॉलीपॉप खा रहे हो यार, मेरे मुंह में पानी आ जाएगा.
लावू का तोंडाला सोनूला?
काय चापटा मी तुला मी
मक्यासाठी
उद्या फायदा का त्याचा? मला नाही खावायचा त्याचा. कवरा पण भारी असला तरी फायदा त्याचा आता.
एकदम स्पेशल होले
मला फक्त बघा रे बाबा, तोंड घालेले हो.
ये घे, ठीक है.
तो नाही खाणार.
वो डाल सकता है, ये नहीं डालेगा.
हा, लक्की नहीं रुकेगा, लक्की खाएगा तुरंत. नका देव.
तोच खात नाही अजून तो.
उनका बोला है, जाओ.
नको, इकडे इकडे तोंड लावील तो. हे चुप. चला, आता डब्यामध्ये याला पॅक करून देऊ सगळे लॉलीपॉप.
चलो अभी यूपी कब चलोगे?
हाँ, तुम्हारी शादी में आएंगे ना.
अरे बाप रे.
यूपी कब चलोगे? तुम्हारी शादी में आएंगे हम.
और कहीं मैंने यहाँ कर लिया तो?
बाद में भी आ जाऊंगी ना, बाद में आ जाऊंगी, उसमें क्या?
गोला मंदिर में.
हे नाही मी दाखल.
हाय, झाकण आहे.
हाँ?
झाकण आहे, घे ना, खा.
क्या करूँ?
तुमको खाने के लिए.
<laughs>
ऐसे पूछ रहा है क्या करूं, जैसे मैं देती ही नहीं तुमको, गाँव जाता है तभी. चल झूठे. हाँ, बोलते क्या करूं?
अरे बस करो, अभी अभी बड़ा हो गया, तब छोटा था.
<laughs> अभी तुम छोटे हो मेरे लिए.
हाँ,
तो लो, रास्ते में कुछ खाने के लिए ले ले लो रे.
है नहीं.
कम दिए इस बार, हर बार ज़्यादा देती हूँ.
है नहीं, ठीक है. अरे बहुत है, बोल दिए बहुत है.
<laughs> घे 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 घे.
ऊपर से भी डाल दिया कागज.
घे घे.
अरे नहीं भाभी.
अरे लेता है की नहीं? ले, नौटंकी बंद कर दोबारा.
मेरी बच्ची.
हा, शुभम जेव्हा गावाला जातो ना, शुभमला तेव्हा मी पैसे देते, दरवेळेस देते. यावेळेस त्याची किती नौटंकी चालू आहे बघ. सांगते, क्या कर रही हो भाभी?
इसका आपके लिए सामान लेकर आऊंगा उसे.
अरे कुछ नहीं चाहिए तुमको, गाड़ी में खाने के लिए दिए है. भूख लगेगा तो खा लेना कुछ.
बाय बोलेंगे.
हे बघा, सोनू जरा पोचवायला आले काय? सोनू, सोनू शुभमला पोचवायला जाते का सोनू?
इसको बोला चलोगे तो जा रहा हूँ तो
हाँ, देख, आ रहे हैं तुम्हारे साथ में, लेके जाओ इसको.
सोनू
सोनू जाते का तू? बाबू, इकडे ये ये.
अरे नहीं.
ये मम्मीच्या जवळ.
पर वहाँ पे नहीं जी पाएगी, ठंडी ज्यादा लग जाएगी.
हाँ, तुम्हारे गाव में ज्यादा थंडी भी रहता है ना?
तो बाल भी नहीं होता ना.
लकी, तू जातो का? तुला जास्त गरज आहे थंडीची. तू जातो का? जा. लकी, तू जातो? दादाच्या सोबत जातो तू?
हाँ. अरे ज्यादा ही ठंडी रह जाती है.
चला, आता शुभमला दिलाय मी डब्बा पॅक करून.
इतना पास पास का आदमी दिखता नहीं, इतना पास पास का, इतना पास ही खड़ा है.
अभी क्या रिक्शा किया है क्या?
नहीं, हो जाएगा, सुबह तो मिल जाएगा. तो 5 बजे जाऊंगा, 5:30 बजे तो आराम से मिल
अच्छा.
अभी 4 बजे से चालू रहता.
मम्मी आएगी ना पहुंचाने के लिए? हाँ.
जाएगा. मम्मी तो चलूंगी मैं, थोड़ा तू मत जा, मैं चला जाऊंगा नहीं.
मम्मी रोने के लिए आएगी उधर, मम्मी बहुत रोएगी कल.
नहीं, लड्डू को ले जाऊंगा, लड्डू भी रहेगा साथ में, नहीं रहेगा.
मम्मी से साहेब रहेगा.
आज गया ही नहीं कंपनी में, जाने वाला था कंपनी और इसका कपड़ा चेंज करवाना था.
हाँ हाँ
ये बोला मत जाओ, गया ही.
कपड़ा.